नमस्कार, खानापूर लाईव्ह न्यूज पोर्टलमध्ये स्वागत. खानापुरात धुवाधार, मलप्रभा नदी पार. खानापूर मलप्रभा नदी घाटावर पाणीच पाणी. यंदाच्या वर्षातील पहिला महापूर. खानापूर तालुक्यात गेल्या महिन्याभरापासून सततधार पावसाची रिपझिप चालूच आहे. परंतु पावसाने दैनंदिन सरासरी लेवल ठेवल्याकारणाने मलप्रभा नदीला महापूर आला नाही. परंतु बुधवारी रात्री अचानकपणे जोराचा पाऊस झाला आणि मलप्रभा नदीसह नदी नाल्यांना महापूर आल्याने आज गुरुवारी दिवसभर जरी पावसाने उसंती घेतली असली तरी नदी नाल्यांना महापूर येऊन खानापूर येथील मलप्रभा नदी दुथडी वाहत आहे. खानापूर येथील मलप्रभा नदी घाटावरील इस्कॉन मंदिराच्या पायथ्याशी पाणी आल्याने आज मलप्रभा नदी घाटावर पाणी पाहण्यासाठी पहिल्यांदाच नागरिकांची मोठी गर्दी झाली होती. मलप्रभा नदीवरील अनेक बंधाऱ्यांना पाणी बंधाऱ्यालगत वाहून गेल्याने खानापूरपासून एम के हुबळीपर्यंतच्या अनेक बंधाऱ्यावर पाणी आल्याचे चित्र दिसून आले. खानापूर तालुक्याच्या ग्रामीण भागातील अनेक नदी नाले तुडुंब वाहून आज दिवसभर अनेक ठिकाणची वाहतूक ठप्प झाली होती. मात्र दिवसभर पावसाने उसंती घेतल्याने सायंकाळनंतर तीच पुराची भरती ओसरू लागली आणि त्यामुळे अनेकांचा जीव भांड्यात पडला. खानापूर तालुक्यातील हालात्री नदी गेल्या महिनाभरापासून हालात्री नाल्यावरील पूल बंद आहे. याशिवाय ग्रामीण भागातील अनेक जोड रस्ते देखील पुला पाण्याखाली गेल्याने आज दिवसभर वाहतूक बंद होती. आज मलप्रभा नदीवरील आलेला महापूर म्हणजे या वर्षीतील सर्वात मोठा महापूर म्हणावा लागेल. त्याचे हे दृश्य.